City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा येथे सावित्रीबाई फुले जयंती निमित्त महिलांच्या सक्षमीकरणाचा कार्यक्रम संपन्न. मौदा तालुक्यातील राहडी येथे प्रशिक महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सावित्रीबाई फुले जयंती निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम तेली समाज भवनात पार पडला. यावेळी मौदा पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी झिंगरे साहेब, बाल विकास प्रकल्प अधिकारी संजय डोंगरे, पर्यवेक्षिका Pushpa Nakhate, doctor Nilima Ghatole, advocate Vilas Kamble, P S I Arvind Kumar Jagne आणि उषा चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेच्या संचालिका वैशाली चव्हाण यांनी महिलांवर होणाऱ्या सायबर गुन्ह्यांबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी महिलांना सायबर सुरक्षतेबाबत सतर्क राहण्याचा सल्ला दिला. तसेच महिलांना सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवण्यासाठी संस्थेतर्फे व्यावसायिक प्रशिक्षण दिले जात असल्याचं सांगितले. तारसा येथे महिलांसाठी बॅग तयार करण्याचं प्रशिक्षण देऊन त्या बॅगांचे प्रदर्शनही भरवण्यात आले होते. कार्यक्रमाचं उद्घाटन झिंगरे साहेब आणि डोंगरे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वादविवादातून संवाद साधून आपल्या संसारात समेट घडवून आणलेल्या कुटुंबांचा सत्कार करण्यात आला. विशेषतः पाच विधवा महिलांचा सन्मान करण्यात आला, ज्यांनी कष्ट करून आपला संसार सावरण्याबरोबरच मुलांना यशस्वी घडवले. या महिलांसाठी शीला हजारे, सावित्री काटकर, अस्मिता गेडकार, वंदना उरकुडे आणि वंदना शेंडे यांचा समावेश होता. या महिलांनी प्रतिकूल परिस्थितीत स्वतःच्या पायावर उभे राहून आदर्श निर्माण केला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी महिलांनी संस्थेचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
आला तर मला त्यांच्याविषयी खूप आदर राहते प्रत्येक कार्यक्रमामध्ये. मी तुम्ही खूप म्हणजे चांगलं महिलांना मार्गदर्शन केलं, इतक्या महिला पाठीशी घातल्या. खरंच मॅडम तुमचे धन्यवाद. आम्ही ना आम्ही जे आमचं सेंटर जे काम करतो भरोसा सेलचं भगिनींनो, तर आम्ही अशा काही महिला निवडतो त्या आयुष्याला खूप कंटाळलेल्या. अस्मिता गेडेकर आली आहे का? अस्मिता गेडेकर, अस्मिता गेडेकर आली बेटा? हा ये समोर ये, समोर ये. पुन्हा अस्मिताला जरा थोडीशी इकडे बसव समोर, ते ते आले. हा भगिनींनो, खूप गोड कार्यक्रम आहे. आम्ही ज्या महिला असतात त्या खूप काटकसरीने घर चालवतात. मुली मुली होतात म्हणून त्या बाईला छळलं, मुली मुली का होतात म्हणून छळलं, असं करता करता चार लेकरं झाली. वय मर्यादा तिची, गरिबाची पोरगी, आणि थोड्याशासाठी नवऱ्यानी सोडून टाकलं, आईनी सासूनी पण.
प्रमुख अतिथी आदरणीय टिंगरे सर, खंड विकास अधिकारी, पंचायत समिती मोहदा, बालविकास प्रकल्प अधिकारी आदरणीय संजय डोंगरे सर आणि पी आय तसंच घाटोळे मॅडम समाजसेविका आणि ज्यांच्या प्रयत्नांनी हे कार्यक्रम होत आहे अशा वैशाली चव्हाण मॅडम समुपदेशिका, त्या दरवर्षीच कार्यक्रम घेतात आणि उपस्थित माझ्या सर्व सावित्री गॅले. तर आज आपण हा जो कार्यक्रम घेत आहोत तीन जानेवारी, तर सावित्रीबाई फुलेंचा जन्म तीन जानेवारीला झाला म्हणून आपण हा स्त्री मुक्ती दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. सगळ्या स्त्रियांनी आणि I C D S मध्ये काम करणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे आणि पूर्ण जी यंत्रणा आहे त्या महिलांनी स्वतःला सावित्रीच्या लेकी समजायचं. कारण सावित्रीबाई फुलेंनी त्या काळामध्ये अठरावे अठराव्या शतकामध्ये, अठराशे एकतीसला त्यांचा जन्म झाला, तर अठराव्या शतकामध्ये ती परिस्थिती.